नमस्कार, अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मोड आलेल्या अख्ख्या मसूरची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी अगदी मसूरला परफेक्ट असे मोड कसे आणायचे, त्यापासून कुकरमध्येच दोन शिट्यात पटकन होणारी अतिशय चवदार ही मोड आलेल्या मसूरची भाजी आपण टिफिनसाठी सुक्या स्वरूपात करू शकता किंवा भाकरी, चपाती, भाताबरोबर खाता येईल अशी रस्सा स्वरूपात सुद्धा अतिशय चवदार अशी ही भाजी तयार होते. चला तर मग मस्त अशा या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी अख्खे मसूर घेतलेले आहेत. हे मसूर स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. या मसूरचं वजनी प्रमाण दोनशे ग्राम इतकं आहे. आता यामध्ये पाणी टाकून सहा ते सात तास भिजवून घ्यायचं आहे. भरपूर पाणी टाका म्हणजे मसूर चांगले भिजले जातील. आता या भांड्यावर झाकण ठेवून हे भांडं बाजूला ठेवून द्यायचं आहे. सहा ते सात तासांनी हे पहा, तुम्ही पाहू शकता सकाळी भिजत ठेवले होते ते आता संध्याकाळी हे मसूर दुप्पट असे फुगून किंवा भिजून तयार झालेले आहेत. आता एका चाळणीमध्ये हे भिजलेले मसूर काढून घ्यायचे आहेत. यातले अर्धे मसूर आपण या चाळणीत ठेवून घेऊयात आणि अर्धे मसूर अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून घेऊयात. अशा प्रकारे या दोन्ही पद्धती वापरून आपण कोणत्याही कडधान्याला अगदी चांगले मोड आणू शकतो. आता या रुमालाची किंवा कपड्याची पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. या चाळणीमध्ये टाकलेल्या मसूरवरती झाकण ठेवून घेऊयात आणि या कपड्यामध्ये बांधलेली मसूरची पुरचुंडी आपण या झाकणावर ठेवून देऊयात. आता ही चाळणी जरा दमट असलेल्या जागेवर किंवा उबदार जागेवर ठेवून घ्यायची आहे किंवा यावरती जरा जाड कपडा किंवा एखादा टॉवेल झाकून ठेवा, म्हणजे त्या कपड्याच्या गरमीने मसूरला पटकन असे मोड येतील. हे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे उघडून पाहूयात. हे पहा, बारा तासाने याला अशा प्रकारे मोड यायला सुरुवात झालेली आहे. यावरती जर आपण गरमीसाठी कपडा झाकून ठेवला असता तर अजून जास्त मोड या मसूरला आले असते. आता हे पुन्हा जसं होतं तसंच ठेवून देऊयात आणि जवळपास दहा तासांनी म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे, हे आपण चेक करूयात. हे पहा, तुम्ही पाहू शकता मसूरला मोड आलेले हे मोड अगदी कपड्याच्या बाहेर दिसू लागलेले आहेत. मस्तच अगदी लांब लांब मोड आपल्या मसूरला आलेले आहेत. तुम्हाला जरा जवळून दाखवते. हे पहा, सहज आणि सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही कडधान्याला अशा प्रकारे चांगले मोड आणू शकतो.
आता थंडीचं वातावरण आहे म्हणून कडधान्याला मोड यायला जरा जास्त वेळ जातो, पण गरमीच्या दिवसात हे असे मोड अगदी बारा तासात येतात. अशा प्रकारे चांगल्या प्रतीचे मोठे मोठे मोड आपल्या मसूरला आलेले आहेत. मार्केटमध्ये तीस रुपये पाव असलेले हे भिजवलेले कडधान्य आपण घरीच तीस रुपयात अर्धा किलो वजनाचं कडधान्य तयार करू शकतो. तर असे हे जिवंत आहार असलेले कडधान्य कच्च्या स्वरूपात मूठभर तरी खावेत किंवा जरासे फक्त तेलामिठात आपण हे फ्राय करून खाऊ शकता आणि हेल्दी असा ब्रेकफास्ट किंवा नाश्ता करून खाऊ शकता. पण आज आपण या मोड आलेल्या मसूरचे वाटण लावून जरासा रस्सा करून ही मसूर आणि बटाटा मिक्स करून मस्त अशी याची भाजी करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे पाव वाटी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. चार ते पाच संकेश्वरी लाल मिरची घेतलेली आहे. या मिरचीने भाजीला रंग अगदी सुरेख येतो. एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या सर्व जिन्नस मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात बारीक अशी याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. गरज असेल तर पाण्याचा वापर करू शकता. इकडे हे मोड आलेले मसूर आणि यामध्ये एक मोठा बटाटा मोठ्या आकारातच कट करून घेतलेला आहे. बटाटा वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल, तुम्ही स्किप करू शकता. नुसत्या मोड आलेल्या मसूरची भाजीसुद्धा खूप सुरेख होते. आता आपण कुकरमध्येच दोन पळ्या तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि दहा बारा कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकून घ्यायची आहेत. जिरं आणि कढीपत्ता छान असं परतून झालं की एक मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेणार आहोत. कांद्यापुरतं नेहमीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हाय ते मीडियम फ्लेमवरती कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आलेला आहे. आता इथे हे खोबरं, अद्रक, लसूण आणि लाल मिरची दळून बारीक अशी पेस्ट वाटून घेतली होती, ती पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याला तेल सुटेपर्यंत हे वाटणसुद्धा मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे सुकलेल्या अखंड लाल मिरच्या नसतील तर लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. मिक्सरचं भांडं धुवून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं. हे पहा, छान असं वाटण फ्राय झालेलं आहे. वाटणाने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे, एक चमचा घरगुती मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा घरीच बनवलेला गरम मसाला टाकायचा आहे. आपण इथे कोणत्याही कंपनीचा गरम मसाला वापरला तरी चालेल. अर्धा चमचा हळदीची पावडर टाकायची आहे आणि हे सर्व मसालेसुद्धा तीस ते चाळीस सेकंद छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये जरासं पाणी टाकूयात म्हणजे मसाले करपणार नाहीत. मस्त असं वाटण फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये धुवून घेतलेले मसूर आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे.
दोन टोमॅटो कट केलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात असू द्या, कांद्यात आपण मीठ वापरलं होतं. जरा मिसळून घेऊयात आणि एक ते दोन मिनिटं हाय फ्लेमवरती हा मसूर बटाटा परतून घ्यायचा आहे. मस्त असा हा मसूर बटाटा फ्राय होत आलेला आहे. हा मसूर बटाटा आपण अशाच पद्धतीने यामध्ये पाणी न टाकता कुकरवरती किंवा टोपावरती ताटात पाणी ठेवून वाफेवरती दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊ शकता. खूप चवदार अशी सुकी भाजी तयार होते. किंवा एक कपभर पाणी या कुकरमध्ये टाकून मीडियम गॅसवरती दोन शिट्यात सुद्धा ही भाजी तयार होते. पण मी आज जरा ओलसर आणि फतफतीत असा मसूर बटाटा करणार आहे. त्यासाठी एक ग्लासभर पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे एकजीव असं मिसळून घ्यायचं आहे. इथे आपण आपल्या आवडीनुसार पाणी वाढवू शकतो. भाजी तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि कुकर थंड होण्याची वाट पाहूयात. कुकर थंड झालेला आहे. आपल्या मसूर बटाट्याची भाजी आपण चेक करूयात. हे पहा, परफेक्ट मऊसूत असा मसूर शिजलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर किंवा पुदिना कट करून टाकायचा आहे, मिक्स करायचा आहे. तर अशी ही भाजी टिफिनसाठी सुद्धा करू शकता किंवा पोळी भाकरीबरोबरही खाऊ शकता किंवा जरा पाण्याचं प्रमाण वाढवून भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. ही मसूर बटाट्याची भाजी आणि चपाती असेल तर भागून जातं किंवा भात आणि मसूरची अशी जरा पातळ भाजी असेल तरीही भागून जातं. तर अशी ही मसूर बटाट्याची भाजी अतिशय चवदार आणि झटपट तयार होते. सर्वजण अगदी आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या कडधान्याला मोड येतात की नाही किंवा कशा प्रकारे तुम्ही मोड आणता हेही मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अस्सलघरचीमेजवानी या आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल किंवा घंटीवर प्रेस करा. याने माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटेल. हे अगदी फ्री आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं अगदी मनापासून आभार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.